Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रामपूर कारेगाव सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. पांढरकवडा पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या रामपूर कारेगाव येथे दिनांक एक दोन दोन हजार पंचवीस रोजी उत्सव बाळकलाकाराचा कार्यक्रम सकाळी नऊ तिसावा संपन्न झाला. त्यावेळी शाळा समितीचे अध्यक्ष विजय खापर्डे, उपाध्यक्ष सौ साधना थुटुरकार या होत्या, तर प्रमुख पाहुणे दीपकभाऊ मेश्राम होते. सरपंच ग्रामपंचायत रामपूर होते. यावेळी मान्यवर यांचे हस्ते दीप प्रज्वलन करून स्वागत जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक यांनी केले. यावेळी देशभक्ती गाण्यावर नृत्य व सामूहिक नृत्य, गोंडी नृत्य सादर करण्यात आले. सूत्रसंचालन शिक्षकवृंद कर्मचारी राहुल मेश्राम व मुख्याध्यापक अश्विनी संदीप भारती, तर आभार प्रदर्शन शाळा समिती अध्यक्ष मा विजय खापर्डे यांनी केले. मोहदा सर्कल प्रतिनिधी कैलास फुलभोगे.